हाय, हॅलो आणि नमस्कार. मी आहे मयुरी आणि YT Mayuri या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात, या ज्या नथ आहेत या महाराष्ट्रीयन स्टाईलच्या नथ आहेत आणि या मोतीच्या नथ खूपच जास्त फॅशनमध्ये आहे. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही सण असू द्या किंवा कुठलं लग्नसराई असू द्या, कुठल्याही कार्यक्रमामध्ये आपण आवर्जून या ज्या मोत्याच्या नथ आहेत त्या नेहमी घालतो. त्याच्यामुळे मीशोवर या नथींचं खूप जास्त ऑप्शन अवेलेबल आहे आणि कलेक्शन पण खूप जास्त आहे. तर तुम्ही कमी किमतीमध्ये या मीशोवरून सगळ्या नथ ऑर्डर करू शकता. मी पण काही ऑर्डर केलेले आहे, त्याचीसुद्धा मी अनबॉक्सिंग करणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडेल तर तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ जो आहे तो आवर्जून बघा. मी लवकरात लवकर यावर म्हणजे मी ऑर्डर करून तुम्हाला दाखवणारच आहे. या ज्या नथ आहेत वेगवेगळ्या स्टाईलच्या आहे, म्हणजे छोट्या मोठ्या किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या नथ आहेत वेगवेगळ्या, म्हणजे आपण जर शॉपमध्ये गेलं तर आपल्याला इतकी व्हरायटी नाही मिळणार, पण मीशोवर याची बरीचशी व्हरायटी अवेलेबल आहे. जर तुम्हाला आवडल्या तर तुम्ही यापैकी घेऊ शकता आणि यापैकी तुम्हाला कोणती आवडली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. आणि याच्या सगळ्या नथींची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. जर तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्की घेऊ शकता, कारण की खूप कमी किमतीमध्ये या ज्या नथ आहेत या मीशोवर अवेलेबल आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.